राष्ट्रवादीच्या नेत्या रूपाली पाटील यांनी काल खडक पोलीस स्टेशनमध्ये अतिशय गोंधळ घातल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनाही जाब विचारला आणि त्यांनी देखील एक क्रॉस कंप्लेंट केली. हे सगळं प्रकरण सुरू झालं महिला madhavi khandalkar यांच्या फेसबुक पोस्टपासून. त्यांनी पहिल्यांदा पोस्ट केली, त्यानंतर त्यांना मारहाण झाली, त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ बनवून हे सगळं प्रकरण मिटलं असा दावा केला. मात्र नंतर पुन्हा त्यांनीच गुन्हा दाखल केला आणि यानंतर हा सगळा प्रकार झालेला आहे. आपल्यासोबत स्वतः madhavi khandalkar आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. नेमकं काय प्रकरण आहे? फक्त फेसबुक पोस्टमुळेच तुम्हाला मारहाण झाली की आणखी काय आहे?
नाही, हे फक्त फेसबुक पोस्टमुळेच झालेलं आहे. आणि मी जे काय तिच्याबद्दल वक्तव्य केलं होतं की मला या महिलेचं वागणूक पटत नाही किंवा हिचं वक्तृत्व असेल, नेतृत्व, तिचं जे काही मीडियावरती जो काही गोंधळ चाललेला असतो सतत, कधी बोलणं व्यवस्थित नाही, कधी कुणाला समजावून सांगणं नाही, भाषाशैली तिची घाणेरडी, याच्याबद्दल मला जे काही मनापासून वा मनापासून वाटलं त्याबद्दल मी एक पोस्ट केली होती की दादा तुम्ही अशा महिलेला का आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये स्थान दिलेलं आहे, हिला निलंबित करा, नाहीतर चांगल्या महिला परि याच्यामध्ये येणार नाहीत राजकारणामध्ये. तर या महिलेला निलंबित केल्यानंतर एक चांगला ग्रुप तुम्हाला मिळू शकतो राजकारणामध्ये. कारण तिचं ते सगळं म्हणजे जो काही नाच चाललेला असतो तो बघून सर्वसामान्य घरातली महिला जायला, म्हणजे आमच्यासारखी पण महिला जायला म्हणते, काचकूच करते की नको हे असं काहीतरी प्रकरण आहे किंवा अशा काही घाणेरड्या अश्लील कमेंट अशा गोष्टींवर मिळत आहेत, तर मग या राजकारणात पडायचंच कशाला, बरोबर आहे की नाही? पण वास्तविक राजकारण घाणेरडं नाहीये, तुम्ही त्यांना घाणेरडं बनवलेलं आहे. तर अशा महिलांना काढल्यावर ते सुरळीत होऊ शकतं असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत मी मांडलं असताना मला घाणेरड्या अश्लील भाषेत ट्रोल करण्यात आलं. त्याच्यानंतर मला अशा प्रकारचे घाणेरडे घरातनं त्यांच्या मेसेजेस वगैरे यायला लागले, त्यानंतर मला धमक्यांचे फोन वगैरे यायला लागले. त्यानंतर एक दोन दिवस झाल्यानंतर माझ्या घरात येऊन माझ्यावर हमला करण्यात आला, त्याला वेगळं स्वरूप देण्यात आलं की मी कुंकू बिंकू टाकलंय. त्यानंतर मी कंप्लेंट करायला गेले, कंप्लेंट केल्यानंतर तिकडं माझ्यावर दबाव आणून मला ती कंप्लेंट मागे घ्यायला लावली. त्यानंतर माझ्या घरी येऊन रात्री बारा वाजता साडेबाराला घरी येऊन माझ्याकडनं ही खोटी पोस्ट आहे, म्हणजे ही पोस्ट मला बनवून द्या आणि याच्यातनं राजकीय काही घडामोडी चुकीचं स्वरूप याला मिळू शकतं असं मला सांगून माझ्याकडनं हा व्हिडिओ बनवून घेण्यात आला. हा व्हिडिओ बनवल्यानंतर सकाळी या व्हिडिओवरनं राजकारण करण्यात आलं.
की तिने माघार घेतली आहे, तिने ते कुंकू टाकून घेतलं, म्हणजे मला खोटं ठरवण्यात आलं. जर माझ्या घरात येऊन मला माझ्या लेकराला माझ्या घरामध्ये येऊन मारहाण होतीये आणि मलाच खोटं ठरवण्यात येतंय तर मला न्याय मिळालाच पाहिजे ना. म्हणून मी परत शासनाचं दार ठोकावलंय की मला न्याय मिळाला पाहिजे. हे सगळं माझ्याकडनं करून घेतलेलं आहे, हे सगळं खोटं राजकारण करते ही महिला, तर मला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून मी तिला परत जाऊन कंप्लेंट केलेली आहे.
तुम्ही सांगताय की त्यांचं बोलणं चांगलं नाही, वागणं चांगलं नाही, पण त्यांनी आजवर त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनेक प्रकरणांना वाचा फोडली असं देखील सांगण्यात येत आहे. मग एवढं सगळं असताना तुम्ही त्यांना का टा जाणून बुजून टार्गेट करता?
नाही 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 मला मला जेवढं तिच्याबद्दल माहिती आहे, तिने जरी काही महिलांना न्याय मिळवून दिला असेल तरी शंभर टक्के तिची न्यायाची बाजू नसणार आहे, हे पण मी ठामपणे सांगू शकते. म्हणजे तिने जे माझ्यावर आत्ता काय आरोप केलेत खोक्या पेटे, हे सगळे तिच्या घरात गेल्याशिवाय ती कुणाला न्याय देऊ शकत नाही, हे पण माझं ठामपणे मत आहे.
पण त्या मोठे नेते आहेत शहरातल्या, असं
मोठ्या नेत्या कुणाच्या दृष्टीने मला माहिती नाही. माझं एक वैयक्तिक मत आहे की ती फालतू बाई आहे आणि तिचा मेंदू गुडघ्यात सुद्धा नाही आहे, तिला मेंदूच नाही आहे. त्यामुळे कुठल्या ह्याच्याने माझ्या दृष्टीने तरी ती मोठी नेती वगैरे काही नाही आहे. हां,
या सगळ्या प्रकरणामध्ये तुमच्या मागे रूपाली चाकणकर आहेत असा त्यांचा थेट आरोप आहे. त्यांना देखील आता सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार अशा पद्धतीनं काल त्यांनी इशाराच दिला.
कोणी?
रुपाली पाटलांनी रुपाली चाकणकरांना इशारा दिला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही त्यांच्या माग, rupali chakankar तुमच्या मागं आहेत आणि हे हे सगळी सुरुवात रुपाली चाकणकरांनी केली, शेवट मी करणार.
हां हां, बर बर, तू शेवट कर नाहीतर तू स्टार्टिंग कर, मला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. माझं फक्त वैयक्तिक मी मत मांडलेलं आहे, ह्याच्यात मला कुणीही दबाव आणून किंवा कुणी मला कुणाच्या सांगण्यावरनं हे काही केलेलं नाही. आणि हा मारसुद्धा मी खाल्लेला आहे, माझ्या घरच्यांनी हे सगळं फेस केलेलं आहे. इथं कुठलंही महिला आयोग आलं नव्हतं किंवा काहीच नव्हतं.
तुमचं चाकणकरांशी काय बोलणं झालं का या सगळ्या प्रकारानंतर?
मला उलट खंत आहे, महिला आयोग माझ्यापर्यंत पोचलेला नाही याची उलट मी खंत व्यक्त करतेय. महिला आयोग असू दे, चित्राताई वाघ असू देत, आज महिलांसाठी आज एवढ्या उभ्या राहणाऱ्या महिला आज माझ्यासाठी आलेल्या नाहीत, एवढी मोठी माझी खंत आहे. माझ्यासाठी फक्त आज मला सकाळी तृप्तीताई देसाईंनी समर्थन केलं याचा मला आनंद आहे. आणि मला ते वाटलं की ताईंनी मला म्हणल्यात की तुम्हाला काही सहकार्य लागलं तर तृप्तीताई देसाई माझ्याबरोबर आहेत, हे मला हे याच्यात मला ताई हां
तुम्ही तुम्ही राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होता, रूपाली चाकणकर त्यावेळेला शहराध्यक्ष होत्या, तुम्ही त्यांच्यासोबत काम करत होता.
बर
काम का थांबवलं हा एक प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे, रुपाली चाकणकरांचं पॉलिटिक्स कसं आहे? जर रुपाली पाटलांचं असं आहे तर रुपाली चाकणकरांचं कसं आहे?
बर पहिला प्रश्नाचं उत्तर मी असं देईल की दोन हजार एकोणीस साली मी जेव्हा रुपालीताई चाकणकरांबरोबर काम करत होते तेव्हा रूपाली पाटील मनसेमध्ये काम करत होती.
आणि रूपाली पाटील बाईचं म्हणणं असं असतं की तिच्या पुढे कोणीच जाऊ नये आणि कुठेही आपण जेव्हा कोणी मानवर करायला घेतलं तर त्याला दाबायचं कसं हे रूपाली पाटीलला चांगलं माहिती आहे. त्यावेळेला सुद्धा मी केवळ तिच्या दबावाखाली मी माघार घेतली होती आणि मी असा विचार केला की नको, आपले मुलं तेव्हा माझी खूपच लहान होती, आत्ता तरी माझी मुलं मोठी थोडी, तेव्हा तर फारच लहान होती, पण सक्रिय व्हायचं असून या महिलेमुळे मी माझं पाऊल मागे घेतलं होतं.
आणि चाकणकरांचं राजकारण कसं?
जेवढं मी आत्ता बघतीये त्यामध्ये मला असं वाटतंय की रुपाली ताईंचं कार्य म्हणजे आहे, ती त्यांच्याकडनं बऱ्यापैकी न्याय मिळतो महिलांना असं मला म्हणजे जाणवतं. मेन म्हणजे माझं कुणाला न्याय मिळतोय किंवा नाही त्याच्यापेक्षा राजकारणामध्ये येणारी महिला कशी असावी माझा प्रश्न हा आहे.
पण त्यांच्या त्यांच्यावरती टीका टिप्पणी काय फक्त तुम्हीच नाही, अनेक जण टीका टिप्पणी त्यांच्यावरती करत असतात. तुम्ही लहानपणापासूनच्या मैत्रिणी होता, सोबत खेळलेला आहात, वाढलेला आहात, एवढ्या हाणामारीपर्यंत प्रकरण जावं एवढं काय झालंय?
मग मी तेच सांगते ना, कसं असतं की अख्ख्या गावाचा राग बहुतेक तिने म्हणतो ना आपण की समोरच राहिलाय आणि हिला जर आपण दाबलं तर मे बी तिला काही त्याच्यातनं फेमस होणार असेल ती, मग त्याच्यामुळे ती करत असेल तर मला माहिती नाही.
लहानपणी तुम्ही एकत्र होता, लहानपणी कशा होत्या?
नाही, एकत्र होतो म्हणजे आम्ही खेळत एकत्र होतो. व्हॉलीबॉलचे ती पण नॅशनल प्लेअर आहे, मी सुद्धा व्हॉलीबॉल प्लेअर आहे आणि एक सार सर्वसामान्य बारा गडी असतात प्रत्येक याच्यामध्ये, तसं आम्ही खेळायचो व्हॉलीबॉल.
आता हे सगळं महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून त्या अशा पद्धतीनं क करतायत सगळं कारभार, अशी देखील चर्चा आहे. तुम्हाला याच्यामध्ये तथ्य वाटतं का? मा रूपाली पाटील, तर त्यात सगळ्या चर्चांमध्ये तथ्य वाटतंय का तुम्हाला?
कोण करते? हां, माझ्या विषयामध्ये माझ्या विषयामध्ये नाही वाटत आहे मला.
चर्चेत राहण्यासाठी हे करतायत? हम्म.
माझा हा वैयक्तिक विषय आणि वैयक्तिकरित्या येऊन ते जे काही केलंय ते, त्यामुळे ह्याच्यातनं तिचा राजकारणाला फायदा होणार नाही, झाला तर तोटाच होईल.
हम्म.
पण मला असं वाटत नाहीये की, आणि केलं तरी राजकारणात ती महिला योग्य नाहीच आहे.
रुपाली पाटलांमुळे राष्ट्रवादीचं नुकसान होतंय
होतंय
होतंय का?
होतंय झालंय.
बरं,
रुपाली पाटीलमुळे राष्ट्रवादीमध्ये महिलांचं खूप नुकसान झालेलं आहे.
हम्म. बरं, चाकणकरांना का टार्गेट करता? कारण तुमच्या तुम्ही दोन्हीच्या जवळच्या आहात होता कधी काही. आता मला या साधा प्रश्न आहे सर, रुपाली चाकणकरांना रूपाली पाटील का टार्गेट?
रुपाली आता सध्या त्या दोघींचं काहीतरी वादविवाद चालू आहे, त्याच्यामध्ये ते मला ओढायचा प्रयत्न करतायत असं मला वाटतंय, पण याच्यामध्ये ताईंचा आणि काहीच संबंध नाही असं मला वाटतं.
बरं, अजित दादांकडे आता तुमची मागणी काय? तुम्ही फेसबुक पोस्टमधनं तर केलीच होती, पण आता हे जे सगळं घडलंय यानंतर अजित दादा असू द्यात, राज्याचे मुख्यमंत्री असू द्यात, काय मागणी आहे?
हा, माझी दादांकडे दादांनी आत्तापर्यंत सगळ्यांना न्यायच दिलेला आहे. जेव्हा जे काही मी बघितलंय म्हणजे मागे जेव्हा दोन हजार एकोणीस साली सुद्धा मला जेव्हा ट्रोल केलं तेव्हा दादांनी मला समर्थन केलं होतं, दादांनी मला खूप चांगल्या प्रकारे न्याय दिला होता, परंतु मी माझ्या स्वइच्छेने माघार घेतली होती. ते म्हणत होते की तुम्ही सक्रिय राहा, पण मी माझ्या ह्याच्याने माघार घेतली होती. त्यामुळे दादा यातून जे काही मार्ग काढतील तो व्यवस्थित आणि मला न्याय मिळवून देतील. आणि मी दादांची लवकरच भेट घेणार आहे. मी ठरवलंय की दादांपर्यंत हा विषय आता समोरासमोर न्यायचा आहे मला.
तुम्ही एक सुरुवातीला सांगितलं की त्यांचं बोलणं तुम्हाला पटत नाही, जे ज्या पद्धतीने वागतात ते, पण ते त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, हे तुम्ही मान्य का नाही करत?
मग मलाही ते पटत नाही, हे माझं स्वातंत्र्य आहे ना, मी का मान्य करू ते?
बरं.
ती जर जनहितेसाठी काम करते किंवा जनतेच्या सेवेसाठी किंवा जे काही तिचं ते काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये काहीतरी एक मला असं वाटतं की कुठेही संस्कार दिसत नाहीत, कुठेही ते म्हणजे कुठल्याही प्रकारचं वेशभूषा असू दे, केशभूषा असू दे किंवा वक्तव्य असू दे, वक्तृत्व असू दे, नेतृत्व, कुठल्या ह्याच्यातच बसत नाही. तर अशी महिला तुम्ही का आणली आहे असा माझा प्रश्न आहे.
Thank you. तर या होत्या madhavi khandalkar यांनी रूपाली पाटील यांनी केलेले सर्व आरोप फेटाळलेले आहेत. सोबतच त्यांनी पुन्हा एकदा अजितदादांकडे या महिलेला राष्ट्रवादीतनं हाकला अशी मागणी केलेली आहे, कारण या महिलेमुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नुकसान होत आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.